स्मशानभूमीचे रुपडे पालटण्यासाठी वैरागच्या अण्णा ग्रुपचा अभिनव उपक्रम. श्वास घेतल्यानंतर आयुष्याची सुरुवात होते, तर श्वास बंद झाल्यानंतर आयुष्य थांबते. या थांबलेल्या आयुष्याचा शेवट कधीही चांगला व्हावा अशी अपेक्षा सर्वांचीच असते. मात्र जर मृत्यूनंतर देखील अवहेलना होत असेल तर समाजव्यवस्था कुठेतरी कोलमडल्याचे दिसून येते. अशीच समाजव्यवस्था वैराग येथील सोलापूर रोड शेजारी असलेल्या स्मशानभूमीची झाली आहे. केवळ मृतदेहच नाही तर मृतदेहाला पोहोचवण्यासाठी आलेल्या निकटवर्तीयांना देखील त्रास सहन करावा लागत आहे. या स्मशानातील यातना सोसणाऱ्या नातेवाईकांच्या वेदना कमी करण्याचे कार्य अण्णा ग्रुपने सुरू केले आहे. त्यांनी स्मशानभूमीची स्वच्छता आणि डागडुजी लोकसहभागातून सुरू केली असून त्यांच्या या सामाजिक उपक्रमाचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. वैरागच्या ग्रामपंचायतीची नगरपंचायत झाली, मात्र वैरागच्या सोलापूर रोडवरील स्मशानभूमीचे सुशोभीकरण काय झाले नाही. वैरागमधील एकूण लोकसंख्येच्या तीस ते पस्तीस टक्के मयत झालेल्या व्यक्ती या स्मशानभूमीमध्ये आणल्या जातात. या स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता खराब आहे, पाण्याची तर सोयच नाही, प्रेत जाळता येत नाही, मोठा खड्डा पडलेला आहे, अद्याप वॉल कंपाऊंड नाही, सर्वत्र अस्वच्छता पसरलेली आहे, मोकाट जनावरांचा त्रास होतो. अशा स्मशानभूमीमध्ये अस्वच्छता पसरलेली असताना इथे नातेवाईक आल्यानंतर नेहमी नाक मुरडतात. हे गम्य ओळखून अण्णा ग्रुपने स्वच्छता करीत इथले डागडुजी करण्याचं नियोजन देखील केले आहे.
त्यानंतर आपण जी स्मशानभूमी घेऊन येतो प्रेत वगैरे, तर त्याची सध्या व्यवस्थित विल्हेवाट व्हावी त्या दृष्टीने आम्ही वारंवार बरेच प्रयत्न केले. म्हणजे राजकीय, नगरपालिका, ग्रामपंचायत यांना सांगून जवळजवळ वैरागमधील किंवा ह्या भागातील आमच्या तीस ते चाळीस टक्के लोकांची मयत ह्या ठिकाणी होते, पण हे कायम ह्या स्मशानभूमीकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. मग आम्ही सर्वांनी मिळून एकत्रित येऊन सर्व बरेच कार्यकर्ते वगैरे यांनी मिळून सामाजिक संकल्पनेतून आपण सगळ्यांनी मिळून हे काम करायचं, वैयक्तिक कोण काय मदत करेल जास्त त्याच्यापर्यंत मग आम्ही लोकवर्गणीतून काम हाती घेतलेलं आहे आणि आम्ही कामाला सुरुवात पण केलेली आहे. आणि जेवढं जास्तीत जास्त करता येईल तेवढं आम्ही आमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि मित्राच्या सहभागाने आम्ही ह्या ग्रुपच्या वतीने करणार आहोत.
तरी ही स्मशानभूमी खेंदाड गल्ली व सर्व वैराग जवळजवळ इथं तीस ते चाळीस टक्के लोक प्रेत दहन करण्यात येत आहेत. तरी अतिशय दुर्दैवी अवस्था या स्मशानभूमीत झाली आहे. वारंवार आम्ही शासनाला सांगूनही आम्ही ज्या त्यावेळेस आम्ही हे केले आहे, तरी आता तुम्ही बघू शकता ही अवस्था कशी आहे. त्याच्यामुळे आम्ही काय केलं आहे, सर्व सर्व मित्रमंडळ व गावकरी व गल्लीतले सर्व मा- सर्व अ, तरुण बांधव एकत्रित होऊन आम्ही आज सकाळपासून कामाला सुरुवात केलेली आहे. तरी आम्ही
ग्रामपंचायत असल्यापासून आम्ही शासनाला वेळोवेळी म्हणजे प्रशासनाकडे वेळोवेळी निवेदन निवेदन दिलेले आहे, म्हणजे स्मशानभूमीची सुधारणा व्हावी या ह्यासाठी, परंतु त्यांनी काही दुर्लक्ष केलं. वैरागनगर ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली, नगरपंचायत पण इकडे दुर्लक्ष आहे आणि इथं दोन तीन पिढ्यापासून म्हणजे बऱ्याच पिढ्या इथं दहन केले गेले, पण त्याचं काय.
अ, सर्व मित्रमंडळीकडून कोणाला अ, पैशाची मदत होईल, आर्थिक मदत होईल, त्यांच्याकडून आर्थिक मदत घेतली. कोणाला आता चालूला स- सर्वजण श्रमदानासाठी सध्या हजर आहेत सकाळपासून. या दृष्टीतून आम्ही अ, कार्य करत आहोत. आता या अ, स्मशानभूमीची जिथं प्रेत जाळतो तिथली अवस्था अतिशय अ, हे आहे, अ, दुरावस्था आहे. त्यातील आता ज्या फडश्या वगैरे तुटलेल्या आहेत तिथं आम्ही मिक्सरच्या माध्यमातून पंचवीस हजाराचा केमिकलयुक्त टँकर मागविलेला आहे. त्याचं त्याच्यावरती आवरण आम्ही करून घेणार आहोत. अ, कसं आता स- बदल तर काहीतरी झाला पाहिजे. अ, जोपर्यंत आपण स्वतः बदल करत नाही तोपर्यंत काही बदल होत नाही. अण्णा ग्रुपच्या माध्यमातून आम्ही एक हात मदतीचा या उपक्रमाखाली हा बदल करत आहोत.
माझं एकोणऐंशी वय. तेव्हापासून काही नव्हती सुधारणा, आता इथं चांगली सुधारणा पोरं चोरं करायला लागली आहेत. माझा जरा अभिमान आहे त्यांना.